पुण्यातील परागंदा आरोपी अटक दिनांक एकोणीस एप्रिल दोन पंचवीस रोजी फिर्यादी व आरोपी यांच्यामध्ये पूर्वी झालेल्या भांडणे मिटवण्यासाठी फिर्यादी यांनी आरोपीस एक लाख रुपये खंडणी देत नाही म्हणून जिवे मारण्याची धमकी दिली राज पाटील व अनोळखी तीन इसमांनी मिळून फिर्यादी यांचे फॅब्रिकेशन दुकानचे शटरचा पत्रा फाडून नुकसान केले सदरबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यावरील प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील पोशी संकेत कानडे पोशी अजय बेंद्रे व पोशी ऋषिकेश सदामते यांना त्यांचे बातमीदारकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी राज पाटील हा तानंग फाटा परिसरात येणार आहे नमूद पथकाने मिळाली बातमीप्रमाणे भाटा येथे जाऊन परिसर सापळा लावून थांबले असता की सम संशयितरित्या था थांबला दिसला तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देत्या ताब्यात घेऊन त्यासाठी नावगाव विचारता त्याने त्याचे नाव, नाव राजविष्णू पाटील वयवर्ष तेवीस राहणार एस टी कॉलनी विश्रामबाग सांगली असे सांगितले